कसे आहेत मित्रांनो, आपण आज चाललो आहे रतनगडला ट्रॅकिंगसाठी दादर स्टेशनवरून. तर आपण आता आहोत 10 नंबर प्लॅटफॉर्मला, 12:30ची ट्रेन आहे. तर मित्रांनो, आपल्याला आता ट्रेन भेटलेली आहे. आता आपण या जनरल डब्यात चढलेलो आहे. तर वाराणसी ट्रेन आहे ही. ही ट्रेनमधली गर्दी, condition, Varanasi train. Hi guys, आता आम्ही इगतपुरी स्टेशनला आलेलो आहे. आता वाजले सकाळचे 4. तर आपल्याला आता रतनगड जाण्यासाठी आता आपण आलेलो आहे मित्रांनो गडाच्या इथं. तर तुम्ही पाहू शकता माझ्या पाठी गड आहे. हा गडाचा व्ह्यू आहे. तर आम्ही आता गडाची ट्रॅकिंग आम्ही चालू केलेलं आहे. ॲक्च्युली ही जी वाट आलेली आहे ही शेतातनं ते आलेली आहे. गड पाहू शकता तुम्ही, गड अजून भरपूर वरती आहे, परंतु आजूबाजूला दरी आहे. दरी खोऱ्यातून हा गड आहे. मावळे आपल्या अजून पाटे आहेत,
हमको मत दिखा, वो दिखा, वो दिखा, वो ना वो आदमी लोग आ रहे हैं, वो दिखा,
तुम्ही बघू शकता.
मार दो.
हे बघा, हे तुम्हाला दिसतील माणसं. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी. पहिला टप्पा पार केल्यानंतरचा व्ह्यू आहे. अजून गड पुढे चढायचा आहे. तुम्हाला दिसत आहे तलाव. आपण मगाशी त्या तलावावरनं आलेलो आहे वरती.
मित्रांनो, आपण फायनली गडाच्या दुसऱ्या टप्प्याला पोचलेलो आपण गडाच्या. आता आपण गडाच्या पायथ्याशी आहे. हा गड आहे, पाहू शकता तुम्ही. आता या शिड्यांवरून आपण गडावर चढणार आहे. आता आपण शिड्यांवरून चढायला चालू करणार आहोत.
एका साईडने चला, एका साईडने चला, एका साईडने.
चला, छत्रपती शिवाजी महाराज की. गडावरचा फायनल व्ह्यू. 2.5 तास लागले आपल्याला गडावर चढायला. आपण खालनं पायथ्याशी आलेलो या. खालनं आपण पायथ्याशी आलेलो. ते दिसतं तिकडे तलाव, त्या तलावाच्या इथनं आपण आलेलो, चालू केलेलं. आणि हा गडावरचा फायनल व्ह्यू आहे. हा पहा गड, हा गडावरचा फायनल व्ह्यू. ही प्राचीन काळातली गुहा आहे, पाहू शकता तुम्ही. तर आता निघायची वेळ झालेली आहे, तर आपण आता निघतोय गडावरनं खाली. चला भेटू आपण गडाच्या खाली. पाऊस पण वाढला आहे. तर मित्रांनो, आता आपण फायनली गडाच्या खाली आलेलो आहोत. तुम्हाला दिसत आहे गड पाठीमागं. कमीत कमी आपल्याला 1.5 तास लागले गड खाली उतरायसाठी.